Mumbai महानगरपालिकेच्या दुर्लक्षितपणामुळे मढमधील लोकांची गैरसोय, एका स्वाक्षरीवर होणार ब्रिज. Madh Mumbai तील 40 ते 50 हजार लोकवस्तीचे एक शहर म्हणून ओळखले जाते. Mumbai महानगरपालिकेच्या दुर्लक्षितपणामुळे मढमधील लोकांना आर्थिक नुकसान तसेच जीवितहानीसारख्या संकटाचा सामना दररोज करावा लागतोय. मढमध्ये राहणाऱ्या स्थानिक लोकांना नोकरीसाठी दररोज अंधेरी, गोरेगाव, बोरिवली, घाटकोपर यांसारख्या शहरात येण्यासाठी जीवघेण्या Madh ते वर्सोवा बोटीने प्रवास करावा लागतो. बोटच्या क्षमतेपेक्षा जास्त लोक भरले जातात व बाईक बोटमध्ये घेतल्या जातात. मढमधून वर्सोवा अंधेरी येथे येण्यासाठी Mumbai महानगरपालिकेने पूल बांधण्याचा प्रस्तावही मंजूर केलेला आहे, परंतु आयुक्त यांनी अद्यापपर्यंत सही न केल्यामुळे पुलाचे काम रखडले गेले आहे. त्यामुळे मढमधील आजारी व्यक्तीस रात्री 1च्या नंतर वाहनाने मालवणी, मालाड, अंधेरी येथे दवाखान्यात नेण्यासाठी 20 किलोमीटरचा प्रवास करावा लागतो. त्यामुळे रुग्ण दगावण्याची शक्यता निर्माण होते. बोटीची वेळ ही सकाळी 5 ते रात्री 1 पर्यंतच आहे. जर बोटीची वेळ चुकली तर ऑटो अथवा खाजगी वाहनाने प्रवास करावा लागतो. यासाठी 250 ते 300 रुपये मोजावे लागतात. तसेच स्थानिक मुलांना अंधेरीतील चांगल्या शाळेत अथवा महाविद्यालयाला मुकावे लागते. स्थानिक लोकांच्या प्रयत्नामुळे व नगरसेवक यांच्या प्रयत्नाने पूल बांधण्याचा प्रस्ताव संमत होऊनही आयुक्त यांनी सही न केल्यामुळे पुलाचे काम रखडले आहे. त्यामुळे लोकांमध्ये रोष निर्माण झाला आहे. जागृत महाराष्ट्र चॅनलचे प्रतिनिधी यांनी वेस्टर्न रेल्वे ब्रिजचे अभियंता यांना दूरध्वनीद्वारे संपर्क साधला असता आयुक्त यांची सही झाल्यावर कामास सुरुवात होईल असे सांगण्यात आले. Mumbai महानगरपालिकेस आर्थिक राजधानीचा जो दर्जा मिळाला आहे त्यात Madh येथील लोकांचाही सहभाग आहे, हे बहुतेक महानगरपालिका प्रशासन विसरलेले असावेत. जागृत महाराष्ट्र, Mumbai.